अय का डॉगेश बाय,
आहे की.
कुठं निघाल्यास? ए गाडी आली इकडे. <laughs> तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता काल दसरा झाला आणि नवदुर्गानंतर आता पहिलीच आपण ट्रिप निघालोय ते ईश्वरपूरमधील वाकोबा ग्रुपचे आपले म्हणजे ओळखीचेच आपले सगळे भाऊबंद मित्र आहे ते त्यासनी घेऊन उज्जैनला. हे वाकोबा ग्रुपचे सगळे मित्रमंडळ आज पंधरा सोळा ट्रिप आहेत आणि हे आपले अक्षय भैया वाळवा तालुक्याला बऱ्यापैकी माहिती आहेत. आणि आता ह्यांचं सगळं भाडं आहे टोटली. आता बघू कसा रूट होतोय, कसं किलोमीटर होतंय, किती होतंय, खर्च किती होतोय, हे सगळं झाल्यानंतर एक लास्टचा व्हिडिओ नक्कीच सांगतो की उज्जैन ट्रिपला किती खर्च आला, पर पर हेडला किती काढलेलं, काय झालेलं, कंटेंट कसा पाहिजे. आता पहिल्यांदाच आम्ही पण निघालो उज्जैनला पहिल्यांदाच, म्हणजे बाहेरचं दौरं केली ती, पण आता महाकाल का बुलावा आया है तो जाना ही पडेगा असं काम असतंय. त्यामुळे आता बघतो आता कसं कसं होतंय. आणि आता रूट कसा आहे बघायचा, म्हणजे एक तीन दिवसाची ट्रिप आहे टोटली. इथून जाणार आम्ही तुळजापूरला, तुळजापूर नंतर परत शेगाव गजानन महाराज तिथं हॉल्ट असणार आहे. तिथनं परत उज्जैन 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 ओंकारेश्वर, आहो या की राव, उज्जैन ओंकारेश्वर शिर्डी, परत परळी वैजनाथ, औंढे नागनाथ, हे सगळं असा विषय आहेत. नमस्कार हो, येताय काय फिराय?
नमस्कार. तुम्ही जाऊन या.
का हो?
तुम्ही जाऊन आल्यावर आपण जाऊया.
नक्की?
हो, शंभर टक्के.
औंढी नागनाथ, त्यानंतर मग शिर्डी करून मग आम्ही परत आणि ईश्वरपूरमध्ये आपला आज वार आहे शुक्रवार, शुक्रवार शनिवार रविवार आणि सोमवार सलग चार दिवसाची ट्रिप असणार आहे. तर आता बघतो रनिंगचं कसं आहे आणि काय काय नवीन बघायला मिळतंय, अशा अनेक गोष्टी तुम्हाला ह्या म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. आणि हो, सांगायचं झालं तर जे नवीन असतील, जे नवीन सबस्क्राईबर केलं नसेल तर नक्कीच तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्हाला आपली तुमच्या सपोर्टची खूपच गरज आहे, तर आता भरपूर गरज आहे.
भरपूर भरपूर भरपूर
येस येस, तर आता चालू करूया. हळूहळू हळूहळू लागली ती याला.
कमेंट
लाईक कमेंट आणि शेअर
भरपूर करा, असं दाबा दाबून.
<laughs> ठीक आहे. नवीन ठिकाणी जायचं आहे म्हणजे नवीन नवीन माणसं गाठ पडतील, नवीन नवीन लोकेशन. आणि आता ही उज्जैनची जी ट्रिप आहे ते आता कसं आहे, बऱ्यापैकी म्हणजे दोन तीन रूट आहे. म्हणजे तुम्ही शिर्डीवरून पण जाऊ शकता, अहिल्यानगरवरून, परत मधून एक रस्ता आहे, I think काय माहीत नाही, पण आम्ही ह्यो रूट का चूज केला तर बघाय भरपूर मिळतं या. <clears throat> म्हणजे आता पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर असू दे, धाराशिव, परत अनेक ह्याच्यापाशी म्हणजे इंदोरपर्यंत अनेक पॉईंट आहे. एक अभयारण्य आहे बहुतेक इसापूर, इसापूर अभयारण्य, ते आणि बघायला मिळतंय. त्यानंतर मग शेगाव गजानन महाराज, म्हणजे एवढं सगळं पॉईंट बघायला मिळते ते. आणि आधीमध्ये आता काय विषय आहे, नवीन ठिकाणी जायचं म्हणजे थांबायचं कुठं, खायचं कुठं. आता नवीन त्या भागातनं जायचं आहे म्हणजे युनिक काहीतरी खायला मिळणारच. आणि सोबतच सगळं मटेरियल घेतलेलं आहे जेवणाचं, म्हणजे संध्याकाळचं ज्या वेळेस आम्ही थांबीन तिथं आपलं मस्तपैकी जेवण वगैरे करायचं असं नियोजन आहे पण सगळ्या मंडळींचं, म्हणजे आपली मित्रमंडळ आहे ती. आणि सकाळचं एक टाईम फक्त आपलं बाहेर कुठं तर प्रसाद म्हणा किंवा एखाद्या चांगल्या हॉटेलला जेवायचं असं त्यांचं नियोजन आहे. बरं, आता इथून उज्जैनपर्यंत तुम्ही रस्ता नक्कीच तुम्हाला सगळा सांगतो की आम्ही आलो कुठं, आलो कसं आणि गेलो कसं, किती किलोमीटर चालतंय, आपण किती किलोमीटर होतंय, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या तीन दिवसाच्या ब्लॉगिंगमध्ये घेणार आहे. तर आणि त्यासोबतच नवीन नवीन पॉईंट म्हणजे आकर्षण ज्याला आपण म्हणतो की नवीन नवीन धार्मिक स्थळ असू दे किंवा आणि काहीतरी हिस्टॉरिकल प्लेस असू दे, आधी आधी आदलमधलं किल्लंसुद्धा ही बघायला मिळतील असं एक अपेक्षा धरून चालतो. आता पहिल्यांदाच निघालोय पण ठीक आहे, काय म्हणायचं त्याला, आपण तर कधी शिकायचं ना आपण तर कधी पुढं पोहोचायचं. आणि बघतो कसं कसं होतंय आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग करून तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण कसं नियोजन करायचं हे नक्कीच सांगतो. बॉडी पाकच कमी केली राव.
दोन मिनिट.
ए महेश, ए महेश या लवकर चला. ए ते खाऊ आट्याला कुठे गेला? कुणाच घ्यायचा खेडवाली. चला ए चला बाय. ए म्हणा तुम्ही
शिव पार्वती शिवशंभू हर हर.
टाकी फुल करून नाही दोन तीन वेळा करायला लागतं. लगीन करायचं आहे.
जेवल्या नाही.
होय, बाकी गाव प्रॉपर रेना
भाऊ
बरे आहे दादा. हा घ्यायचं की राव, आता तीन दिवस तुमच्यावर व्हिडिओ आहे, टेन्शन घेऊन.
ए पुढे बघा रे.
ए भैया इकडे बघा. आट्या दा ते त्यांचं त्यांनी धरून बसते.
जाऊ दे, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. आता खाली वाकून जर त्यांचा फोटो घेतला तर तोंड सरळ येणार नाही.
काय याच फिरून कोपऱ्यावर.
कुठे जातात? नको.
बाकी आणि काय?
काय नाही, इंस्टाग्राम मग तिथे दिसला बोळायला म्हणून म्हटलं हात हात द्यावा म्हटलं.
निघालोय जरा भाडं घेऊन.
ती गाडी कट्टे मारल्या म्हणजे जरा देऊ.
हो, बजेट कॉल मारलं, एक एक आणलंय.
पिक्का आणले नव्हतं एक.
एक दिला खाया.
आलास काय?
होय. माझं मला पाचशे
बरोबर. एक रस्ता दाखवा म्हटलं, रस्ता लई बेकार आहे. नाही बाबा, मी नाही मिनिमाइज करायचं रस्ता.
हा हा व्हिडिओ बाहेर झाला.
हो, बस. बाहेर न जाऊया का गावात? परभणी साडेतीनशे.
कुठे जायचं आहे? नाही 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 नाही, इकडं बाय बायपास नाही, ह्याच रोड नाही इकडं.
नाही नाही.
कसा म्हणला बघितलं का?
कुठली एक्सप्रेस आहे होय? कोल्हापूर नागपूर. ईश्वरपूर ते पंढरपूर बरोबर एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर, पंढरपूर पास केल्यानंतर बघा आम्ही थांबलो इथे मामाश्री गुळाचा चहा. आता इथून आता येणारा स्टॉप तो आता लागलोय ती सोलापूर हायवेला. आता इथून येणार सॉरी सोलापूर रोडला. इथून आता मोहोळ, मोहोळ नंतर सोलापूर हायवे. तर घे तो चहा पिऊन आणि या चहा प्याला.
सगळे तरुण मंडळ असल्यामुळे बघा फुल एन्जॉय मध्ये ट्रिप चालू आहे.
ए वडापाव कोण खाणार आहे का? दोन. ए हा पाच घेऊ का दहा घेऊ? दहा घेऊ का? बरं एक दोन तीन चार पाच आहे, पाचच घेतो परत मग पाच गाडीत बस.
अरे एक खा की आधी तर बघ की
मिरजवरून डायरेक्ट रोड होताच, मिरजवरून डायरेक्ट सोलापूर हायवेनं आले असते तर गाडी लवकर आली असती. पण सिंगल रोडनं जी ड्रायव्हिंग करायला मजा आहे आणि जो निसर्गरम्य वातावरणात आता तुम्ही मागाताना बघितलंच की मस्त किती छान वाटत होतं प्रवासाला. आणि हायवेनं काय बघायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला भिवघाट आटपाडी दिघंची विटा, भिवघाट आटपाडी दिघंची पंढरपूर, त्यानंतर आता मोहोळ आणि सोलापूर. तर आता चला रनिंग मध्ये बघू. ईश्वरपूर ते तुळजापूर बरोबर बघा दोनशे सत्त्याण्णव म्हणजे जवळजवळ तीनशे किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करून आपण आता आई तुळजाभवानीच्या चरणी माथा टेकायसाठी आलेलो आहे. सुरुवातीला तसं पंढरपूर करून अक्कलकोट करून मग तुळजापूरला यायचं होतं, पण गाडीच पोहोचाय झाली लेट, म्हणजे गाडी निघाय लेट झाली सॉरी. आणि त्यानंतर मग सगळा प्लॅन चेंज केला. आता सुरुवातीलाच तुळजापूरला का आलो तर इथून अजून जवळजवळ चारशे साडेचारशे किलोमीटर उज्जैन आहे. आणि काय आहे की शनिवार रविवार सुट्टी बऱ्यापैकी नोकरदार वर्ग आहे, सगळा मेळ बसायचा नाही, त्यामुळे म्हणले चला नेक्स्ट टाइमला बघू आपण वरल्यावर येऊन जाऊ. जाऊया आता मंदिराजवळ. आज शुक्रवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे बघा. हे असे भव्य दिव्य. आता कसं आहे दसरा झाल्यापासून म्हणजे दसरा असल्यापासून बघा ही सगळी सजावट. आता मेन गाभाऱ्यातच आपण निघालोय. संध्याकाळचे सव्वा सात साडेसात वाजत आले, अजून पण बघा साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं हे आई तुळजाभवानीचं मंदिर. अजून मेन मंदिरात जायचं आहे, शूटिंग करून दिली ते का नाही काय माहित नाही.
हे आईचा मेन गाभारा ह्यो. आणि ही हे आजूबाजूची सगळी बघा जुन्यातलं कोरीव काम. तर सगळ्यांना सांगू इच्छितो की मला एक इथं अनुभव आलेला असा की ज्यावेळेस आपण इथं फिरतो त्यावेळेस फक्त आपल्या महाराजांचं, शिवरायांचं एक स्मरण करायचं की महाराज इथे ज्या वेळेस आले असतील त्यावेळेस कसा माहोल झाला असेल, तेव्हाची परंपरा, तेव्हाची सगळे पोशाख वगैरे, संभवाद्य, म्हणजे खरंच ज्यावेळेस महाराजांचं नामस्मरण केल्यानंतर जी ऊर्जा निर्माण होते का नाही ती काय औरच आहे, ती शब्दात सांगता येत नाही, खरंच आहे. हे आता सध्या ती अभिषेक चालू आहे, निद्रावस्थेत आहे आई तुळजाभवानी, त्यामुळं आम्ही आज काय अलाउड नाही कॅमेरा घ्या, कॅमेरा शूट करायचा, त्यामुळं बाहेरच्या बाहेर आपलं केला. तर आता व्हिडिओचा शेवट कुठं करतो माहिती आहे का? काजू कोरमा पनीर टिक्का,
मेथीची भाजी. मेथी नको नको.
मी ते घरात
दुसरं सांगा तुमच्या आवडीनं.
मेथी, ही काय शेवभाजी आणि पनीर रोटी.
बरं आहे. मेथी चांगली आहे.
मेथी चांगली, मेथी भाजी चांगली. तर जेवण वगैरे मंडळी खरंच चांगलं होतं. आणि एक वेळ आता तुम्ही काय एवढ्या लांब यायला का नाही माहित नाही, पण इकडं आला तर हॉटेल संगम इथं नक्कीच एक वेळ भेट द्या. व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण चांगलं जेवण आहे. आणि आता आम्ही आहे सध्या धाराशिवमध्ये. आता नाईट गाडी चालवायची का थांबायचं कुठं ते आता बघतो आणि व्हिडिओचा शेवट इथंच करतो, कारण की खूपच वेळ व्हिडिओ चालायला लागलाय. आणि इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. आणि हा होता उज्जैन पार्ट वन, म्हणजे उज्जैन ट्रिपचा पहिला पार्ट. आता उद्या आता बघतो कसं कसं कुठलं कुठलं नियोजन होतंय, काय होतंय, कसं अचानक चेंज होतंय. रनिंग लवकरच असल्यामुळे रनिंग कव्हर होतंय, पण आता फिरायला आलोय म्हटल्यावर सगळ्या गोष्टी फिरून झाल्या पाहिजे, तर त्या घातलेल्या पैशाची किंमत होती, असा विषय असतो. तर थांबतो इथेच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.